नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन गोष्टींवरती व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, गा जे काय आपल्याला शेतकरी आहे, शेतकऱ्यांना जे वाढीव अनुदान आहे त्या वाढीव अनुदानावरती आपण आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. सुरुवातीला जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती मिळणार. आता आपल्याला जे काय शेतकऱ्यांना सोयाबीन असेल, कापूस असेल यांचं जे नुकसान आहे त्या नुकसान अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. ती किती आहे तर साधारणतः वीस हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान झालेले आहे. जे नवीन मुख्यमंत्री आहे त्यांनी केलेल्या घोषणेनुसार वीस हजार रुपये प्रति दोन हेक्टर पुढे जमीन असेल त्यांना वीस हजार रुपये अनुदान सरकारने जाहीर. जी आर जो आहे तो नवीन जी आर आलेला आहे, त्याच्याविषयी आजच्या आपली सविस्तर चर्चा असणार आहे. तर बघा, कधी जी आर आलेला आहे, याच्यासाठी अनुदान किती आहे हे कसं चेक करायचं, तर कृषी पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत हा जी आर आलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रब्बी खरीप हंगामातील कापूस सोयाबीनने ज्यांच्यासाठी मागणीपर पुरवणीपर अनुदान जे आहे ते आलेलं आहे. त्याच्यापैकी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जो काही निधी आलेला आहे त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला बघा, प्रस्तावना आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि हे जे काय आहे सोयाबीन यांच्या नुकसानासाठी झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी असेल त्यांना एक हजार रुपये, झिरो पॉईंट दोन हेक्टर जास्त त्यांना पाच हजार रुपये व दोन हेक्टरपेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी पाच हजार असं अनुदान आलेलं आहे. मग त्याची का अंमलबजाई बजावणी ह्यासाठी हा जी आर दिलेला आहे. मग तो किती निधी आलेला आहे तर टोटल दोन हजार पाचशे सोळा कोटी असा निधी सरकारने जाहीर केलेला आहे. आणि तो सरकारी निधी जे काय तुमच्या डी बी टी पोर्टल आहे त्या डी बी टी पोर्टलवरनं येणार आहे. तो साधारणपणे दोन हजार चोवीस पंचवीस करता चार हजार एकशे एकोणपन्नास इतका निधी सरकारने पुरवणीद्वारे दिलेला होता. त्याच्यापैकी एवढा निधी वितरित करण्यासाठी सरकारने अध्यादेश काढलेला आहे. दोन हजार पाचशे सोळा कोटी निधी हा दोन हजार पाचशे सोळा कोटी निधी सरकारने जाहीर केलेला आहे. मग त्याच्यासाठी कोणत्या पोर्टलवरती जायचं आहे, आपल्या नजीकच्या जे काही आहे केंद्र तिथं आपल्याला आपल्याला संपर्क करायचा आहे. कृषी विभागात याच्या संबंधीचा सविस्तर माहिती आहे. मग हा जी आर जो आहे तो कोणाच्या अंतर्गत आहे तर कृषी विभाग. आपल्याला जी आर बघायचा असेल तर सरकारची website Maharashtra dot G O V dot या इन ह्या सरकारी वेबसाईटवर हा जी आर आहे. मग आता सर्व शेतकऱ्यांनी लगेच आपले जे काही कृषी अधिकारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्याकडे जाऊन आपला निधी आलेला आहे का किंवा आपले नाव आहे का हे बघायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकरी वर्गांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. आता हा निधी कोणासाठी आहे, ज्यांच्या मागच्या वेळेस पीक पाणी व्यवस्थित झालेलं असेल, ज्यांना पाठीमागे काही निधी आलेला असेल त्यांच्यासाठी हा माहितीपर आणि जो काही नवीन निधी आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.